एकोणीस एप्रिलपासून जगातल्या सर्वात मोठ्या निवडणुका म्हणजेच भारताच्या लोकसभा निवडणुका सुरू होत आहेत. महाराष्ट्रातल्या अनेक पक्षांनी आपापले तगडे उमेदवार जाहीर केलेत. महाविकास आघाडीने तर आपले सर्वच अठ्ठेचाळीस उमेदवार मैदानात उतरवलेत. पण महाराष्ट्रातले सर्वात मोठे दोन पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि Eknath Shinde यांची शिवसेना हे पक्ष मात्र तीन जागांवर अजूनही अडून बसले होते. त्या जागा म्हणजे Thane, Kalyan आणि Ratnagiri-Sindhudurg. Thane म्हणजे Eknath Shinde यांचा बालेकिल्ला, Kalyan त्यांच्या सुपुत्राचा म्हणजेच श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ, तर Ratnagiri-Sindhudurg इथेही शिवसेनेची मजबूत पकड. पण या तिन्ही मतदारसंघांबाबत भाजपा आणि शिवसेना यांच्यामध्ये रस्सीखेच पाहायला मिळत होती. मात्र आता नुकतीच Ratnagiri-Sindhudurg मधून केंद्रीय मंत्री Narayan rane यांना उमेदवारी जाहीर झाली. या जागेव्यतिरिक्त महाराष्ट्रातील Thane आणि Kalyan या जागांच्या निवडणुकीला अवघा एक महिना शिल्लक असतानाही या जागांचा तिढा अजूनही सुटलेला नाही. काही लोकांच्या मते या तिढ्यामुळे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर प्रचंड प्रेशर आहे, कारण शिवसेनेच्या खिशातील महत्त्वाचे मतदारसंघ भाजपला देणं त्यांना परवडणार नाही. त्यामुळे या जागांची उमेदवारी चांगलीच लांबणीवर गेली आहे. या तिन्ही जागांवरून महायुतीचं नेमकं काय अडलं होतं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. Thane हा मतदारसंघ म्हणजे Eknath शिंदेंची खरी ओळख, त्यामुळे ही सीट भाजपच्या घशात घालणं शिवसेनेला जड जात आहे. त्यातच भाजपा Thane किंवा Kalyan या एका जागेबाबत अडून बसलेलं आहे. मविआने ठाण्यातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे राजन विचारे यांना उमेदवारी दिली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ठाण्यातून राजन विचारे विजयी झाले होते. त्यात सध्या ते उद्धव ठाकरे यांच्या गटात आहेत, त्यामुळे त्यांच्याच वजनाप्रमाणे एखादा वजनदार उमेदवार महायुतीला पाहावा लागेल. मात्र इथे जागेसाठी दोन्ही पक्षांची चढाओढ बघायला मिळते. Thane लोकसभा कोण लढवणार यासाठी भाजपने आणि Eknath Shinde यांनी जम्बो बैठका घ्यायला सुरुवात केली. काही दिवसांपूर्वी भाजपचे नेते विनय सहस्त्रबुद्धे यांनी हा मतदारसंघ पूर्वीपासूनच भाजपचा होता आणि भाजपलाच मिळायला हवा असं वक्तव्य केलं होतं. त्यात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही Thane मतदारसंघ भाजपाला का हवा याबाबत वारंवार सांगितलंय. त्यामुळे आता Eknath Shinde या मतदारसंघाची कोंडी कशी फोडतात हे लवकरच आपल्याला कळणार आहे. आता Kalyan म्हणायचं झालं तर इथे शिंदे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांची चांगली ताकद, त्यातच महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि डोंबिवलीवर मजबूत पकड असलेले Ravindra Chavan यांनी एका मेळाव्यात श्रीकांत शिंदेच महायुतीचे उमेदवार असतील असं भाष्य केलं होतं. याशिवाय उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही आमचे Kalyan चे उमेदवार श्रीकांत शिंदेच असतील असं म्हटलंय. त्यामुळे सतत असं वक्तव्य करून भाजपने शिवसेनेला अजून बुचकळ्यात टाकलंय, जेणेकरून ठाण्याची जागा भाजपला मिळू शकते. गेली दहा वर्ष Kalyan मध्ये श्रीकांत शिंदेंचं वर्चस्व आहे. इथून मविआने उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली. त्या नवख्या असल्यामुळे मात्र भाजपा असो किंवा Eknath Shinde यांची शिवसेना विजय हमखास होऊ शकतो. पण दोन्ही पक्षांनी ही जागेची लढाई प्रतिष्ठेची करून टाकली.
आता मुलाच्या कल्याणासाठी Eknath Shinde Kalyan ची सीट सांभाळू शकतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान अजून एक जागा अशी होती जिथे भाजपा शिवसेनेचा वाद पाहायला मिळाला, ती म्हणजे Ratnagiri-Sindhudurg. भाजपच्या बाबतीत म्हणायचं झालं तर इथे narayan rane आणि Ravindra Chavan या दोन्ही नेत्यांना कोकणवासियांचं चांगलं समर्थन आहे. त्यात शिवसेनेचे विनायक राऊत इथे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली मोठ्या मताधिक्याने जिंकलेत, पण सध्या ते उद्धव ठाकरे शिवसेना गटात असून पुन्हा एकदा त्यांनाच उमेदवारी मिळाली. मात्र Eknath Shinde यांची शिवसेना आणि भाजपा या दोन्ही पक्षांची या जागेवरून तुतुमेमे सुरू होतं. महायुतीचे मंत्री आणि शिवसेनेचे नेते Uday Samant यांचे बंधू kiran samant यांनी या जागेवरून निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली होती. काही दिवसांपूर्वी kiran samant यांनी या निवडणुकीतून माघार घेतल्याची सोशल मीडियावर पोस्ट केली होती, परंतु नंतर त्यांनी ती पोस्ट हटवली. यानंतर या जागेवर आमचा दावा कायम आहे असं Uday Samant यांनी ठामपणे सांगितलं. त्यामुळे या जागेचा वाद काही मिटता मिटत नव्हता. त्यातच narayan rane यांनी मी स्वतः लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले होते. इतकंच काय तर त्यांनी आपला प्रचार सुद्धा सुरू केला. यानंतर राणे सामंत या वादामध्ये स्वतः गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उडी घेतली. अखेर या ठिकाणी narayan rane यांचं नाव जाहीर झालं असून खुद्द Uday Samant यांनी याची माहिती दिली आहे. आता Thane, Kalyan आणि Ratnagiri-Sindhudurg या जागांचं एक कॉमन कनेक्शन पाहायचं झालं तर ते आहेत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan. Thane, Kalyan आणि Ratnagiri-Sindhudurg या तिन्ही जागांवर ते भाजपचा प्रमुख चेहरा आहेत. गेल्या काही वर्षात त्यांनी आपल्या पक्ष बांधणीच्या जोरावर या तिन्ही जागांमध्ये भाजपा मजबूत केली आहे. सध्या ते डोंबिवलीचे आमदार, सार्वजनिक बांधकाम मंत्री, सिंधुदुर्गचे पालकमंत्री आणि कोकणातील पाच जिल्ह्यांचे महामंत्री आहेत. त्यामुळे Ravindra Chavan यांच्यामुळे Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडे जाणारे वारे भाजपच्या दिशेने हलू शकतात, इतका त्यांचा प्रभाव दिसून येतो. एकंदरीत या तिन्ही जागांमध्ये भाजपच्या नेतृत्वाची मदार Ravindra Chavan यांच्या खांद्यावर आहे. आतापर्यंत महाराष्ट्रात एकोणचाळीस जागांवर सत्ताधारी महायुतीने आपले उमेदवार जाहीर केलेत. आठ जागांवर अद्यापही रस्सीखेच सुरू आहे. त्यापैकीच Thane आणि Kalyan या दोन जागा. रत्नागिरी सिंधुदुर्गचा पेच निवडणूक सुरू होण्याच्या आधीच सुटलाय. पण अजून एक गोष्ट इथे दिसून येते की या तिन्ही जागांवर बंड होण्याच्या आधी शिवसेनेचाच खासदार होता आणि आता मविआने इथे शिवसेनेचाच उमेदवार दिलाय. Kalyan ची जागा थोडीशी कमजोर जरी असली तरी Thane आणि Ratnagiri-Sindhudurg जिंकणं महायुतीसाठी सोपं जाणार नाही असं दिसतंय. सात मे रोजी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मतदान आहे. वीस मे रोजी Kalyan आणि Thane इथे मतदान होणार आहे. आता थोडकेच दिवस शिल्लक असतानाही महायुतीचा अंतर्गत वाद मात्र वाढताना दिसतोय. त्यातच जागा वाटपाच्या गोंधळावरून मतदात्यांमध्ये संभ्रम पाहायला मिळतोय. त्यामुळे आता Eknath Shinde यांची शिवसेना आणि भाजपा या दोन्ही मोठ्या पक्षांवर इतर कोणती नामुष्की ओढवू नये इतकंच. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.